श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमा सर्वोत्तम का आहे, महत्त्व काय, त्याचबरोबर शुभ मुहूर्त काय आणि पूजा पद्धत काय, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्षातील सर्व बारा पौर्णिमा तिथींचा विशेष महत्त्व असतो, परंतु वैशाख महिन्यात श्रीहरीसोबत पिंपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते, कारण श्रीहरी पिंपळाच्या झाडावर वास्तव्य करत असल्याने वैशाख पौर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते. या कारणांमुळे या दिवशी घरामध्ये अनेक शुभ आणि शुभ कार्य आयोजित केले जातात. वैशाख पौर्णिमेला श्री श्रीहरी आणि चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी उपवास आणि पूजा करणाऱ्या लोकांची सर्व पापे आणि संकटे नष्ट होतात आणि आर्थिक क्षेत्रातील सुद्धा समस्या दूर होतात. वैशाख पौर्णिमेला धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी वैशाख पौर्णिमेला यम पौर्णिमा या नावानेही पूजन केले जाते. प्रत्येक महिन्यात एकदा तरी पौर्णिमेची तिथी येते. मराठी महिन्यानुसार प्रत्येक पौर्णिमेचे विशेष महत्त्व देखील असते. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टी केल्याने त्याचा फायदा आपल्याला होतो. वैशाख महिन्यात येणारी पौर्णिमा तिथीला बुद्ध पौर्णिमा आणि पिंपळ पौर्णिमा या नावानेही ओळखले जाते. या पौर्णिमेला गौतम बुद्धाचा जन्म झाला होता, त्यामुळे याला बुद्ध पौर्णिमा असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धाचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. त्यांना भगवान विष्णूंचे दहा प्रमुख अवतारांपैकी नववा अवतार मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली आणि त्याच दिवशी त्यांना मोक्षही प्राप्त झाला होता. त्याचबरोबर आता पौर्णिमा कधीपासून सुरू होत आहे, शुभ मुहूर्त केव्हा आहे, तर बघा, हिंदू पंचांगानुसार बुद्ध पौर्णिमेची तिथी पौ वैशाख पौर्णिमेची तिथी जी आहे ते बुधवारी म्हणजेच आज बावीस मेला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि गुरुवारी म्हणजेच उद्या तेवीस मे रोजी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे तेवीस मे रोजी वैशाख पौर्णिमेचे व्रत केले जाणार आहे. शास्त्रानुसार प्रदोष काळात पौर्णिमेचे व्रत करणे महत्त्वाचे आहे. पौर्णिमेचा व्रत हे प्रत्येक महिन्याच्या प्रदोष काळी आणि चंद्रोदय पौर्णिमेला पाळायचे असतं. प्रदोष काळात हे व्रत करण्याची परंपरा आहे. जर प्रदोष काळात पौर्णिमा आली तर त्या दिवशी उपवास केल्याने अनेक फायदे होत असतात. यंदा ही पौर्णिमेचा उपवास व्रत जो आहे तो उद्या तेवीस मेला केला जाईल. पौराणिक मान्यतेनुसार वैशाख महिन्यात भगवान विष्णूची मनोभावे पूजा केल्याने अपूर्ण राहिलेली इच्छा सुद्धा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते.
आता वैशाख पौर्णिमेची पूजा पद्धत कशी, तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो उंबरठा आपल्याला स्वच्छ करून हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंसोबत आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. यानंतर पाण्याने भरलेली घागर सुद्धा तुम्हाला या दिवशी ब्राह्मणांना दान करायचे आहे. त्याचबरोबर तुळशीचे सकाळी आणि संध्याकाळी विधिवत पूजन करायचे आहे. त्याचबरोबर संध्याकाळी प्रदोषकाळी सत्यनारायण सुद्धा करायचा आहे आणि सत्यनारायणची कथा सुद्धा वाचायची आहे. त्याचबरोबर प्रसाद आणि पंचामृत वाटायचे आहे. भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करा आणि नंतर ब्राह्मणाला दान दिल्यानंतर उपवास सोडा. या दिवशी तुम्हाला केशरयुक्त खीरचा नैवेद्य तुम्हाला भगवान श्री विष्णूंना आणि माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. वैशाख पौर्णिमेला व्रत करणाऱ्यांनी ब्रह्ममुहूर्ताच्या आधी सकाळी उठून गंगा स्नान करायचे आहे. हे शक्य नसल्यास गंगा जलाचे काही थेंब स्नानाच्या पाण्यात टाकल्यानेही गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते. स्नान केल्यानंतर श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. सर्वप्रथम धूप दीप लावून पंचोपचार पूजा करायची आहे. तसेच देवी लक्ष्मीला गुलाबाची फुलं आणि भगवान विष्णूंना तुळशीची पानं जे आहे ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि नैवेद्य म्हणून केशर खीर आणि फळं जे आहे ते अर्पण करून शेवटी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि गणेशांची आरती करून तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे वैशाख पौर्णिमा हे सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळावरती आपल्या घरामध्ये सत्यनारायण सुद्धा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.